एक दोन नव्हे तर तब्बल 2 आठवडे आधीच मान्सून राज्यात दाखल झालाय. पहिल्याच दिवशी मान्सूननं आपला हिसका दाखवत आगमन केलं. मुंबईचा वेग कमी केला. पुणे जिल्ह्यात जोरदार बरसला. कोकणात तर पावसानं सगळ्यांनाच धक्का दिला. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्येही जोरदार आगमन झालंय. मान्सून दाखल होण्याची घोषणा हवामान विभागानं केली आहे. पण आता पुढे काही दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. रविवारी तळ कोकणात मान्सून दाखल झालाय. मुंबईत सुरू असलेला पाऊस पुढचे 4 दिवस राहणार असल्याचा अंदाज आहे. पुढचे 4 दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुणे जिल्ह्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट तर शहराला येलो अलर्ट देण्यात आलाय. येणाऱ्या 5 दिवसात मान्सून संपूर्ण राज्यात दाखल होईल असाही अंदाज व्यक्त केला जातोय.
येणाऱ्या 4 ते 5 दिवसांमध्ये आपण मान्सून फर्दर महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये, मध्य महाराष्ट्रातील अजून काही भागांमध्ये, मराठवाड्यातील अजून काही प्रदेशांमध्ये त्याचा ॲडव्हान्स होण्याची शक्यता आहे. आणि रेड अलर्ट आणि कोणता अलर्ट आहे त्याबद्दल तुम्ही विचारत होता, तर कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवर ऑरेंज अलर्ट आहे आणि इतर जे डिस्ट्रिक्ट्स आहेत प्लेन्सचे तिकडे येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर ऑरेंज अलर्ट जिथे आहे तिथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि येलो अलर्टच्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
हा पहिला स्पेल साधारण किती दिवस राहील राज्यात?
येणारे 5 ते 7 दिवस असा हा स्पेल राहण्याची शक्यता आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे मान्सूनचा जोर वाढलेला आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या 24 तासामध्ये तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सेंट्रल इंडियाबरोबरच महाराष्ट्रात सुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता येणारे 4 ते 5 दिवस आहे.
सर, महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची आहे? कारण हा केवळ पुणे जिल्ह्याचा नाहीये, महाराष्ट्रातल्या बरेच ठिकाणी पेरणीला फटका बसलाय. शेतकऱ्यांना काय आवाहन कराल? शेतकऱ्यांसाठी पुढचे 4 दिवस कसे असतील?
पाऊस तर असणार आहे जसं मी सांगितलं, तर उघडीप होण्याची वेळ बघितली म्हणजे वाट बघितली पाहिजे आणि त्यानंतरच पुढचं नियोजन केलं पाहिजे असं सांगता येईल. मान्सूनचा करंट आहे किंवा मान्सूनचे जे वारे आहेत ते स्ट्रॉंग ह्या वर्षी आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यानंतर त्याला वेगवेगळे कारणं आहेत, त्या कारणं आहेत. त्याच्यामध्ये मॅडन जुलियन ऑसिलेशन्स म्हणून एक आहे, तर ते फेवरेबल होतं, जरी वीक असलं तरी ते थर्ड आणि फोर्थ फेजमध्ये होतं, तर ते एक कारण असू शकतं. आणि मान्सूनचा जो करंट आहे किंवा मान्सूनचे वारे आहे ते स्ट्रॉंग होण्यासाठी ते एक कारण असू शकतं. येस, मुंबईमध्ये पण हेवी रेनफॉल आपल्याला हेवी रेनफॉलची नोंद झालेली दिसून येते आणि जसं मी सांगितलं की मुंबईमध्ये ऑलरेडी मान्सून आज दाखल झालेला आहे आणि येणाऱ्या 3 ते 4 दिवसांमध्ये सुद्धा मुंबईमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे, परंतु इंटेन्सिटी जी आहे थोडीशी कमी असेल.
यंदा पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त असेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता, पण त्याआधी मे महिन्यातच मान्सून आल्यानं मान्सूनच्या सरासरी कशी मोजली जाणार या प्रश्नावर हवामान विभागाचं म्हणणं काय आहे ते पाहूया.
आता जून आणि जून ते सप्टेंबरमध्ये कसा पाऊस पडेल त्यानुसार त्याची आकडेवारी ठरवली जाईल. तर आता हा जो पाऊस मेमध्ये पडतो तर याचा काउंट आपल्याला जूनमध्ये मिळणार नाही. तर ते जे चार महिने आहेत त्याच्यामधला जो पाऊस आहे त्याच्यावर आकडेवारी ठरली जाईल. आणि तसंही 4 महिन्यांचा पाऊस आहे तो 105 डिग्री, 105 म्हणजे सरासरीच्या 105% असेल असं सांगितलं गेलेलं आहे.
सर, मुंबईसाठी पुढील 4 दिवसाचा अलर्ट.
नाही, पण आता जर मान्सूनच आधी आलाय तर ते काउंट केलं पाहिजे ना मग त्याच्यात.
नाही, म्हणजे कसं असतं की कन्सिस्टन्सीसाठी आपण जून ते सप्टेंबर असं हा जो ऋतू आहे त्याला
सायकल पण केली, मान्सूनच ब्रेक केली ती सायकल.
ॲग्री, परंतु मान्सून पूर्ण कव्हर व्हायला जो जुलैपर्यंत जातो, त्यामुळं तो जो ट्रान्झिशन पिरियड आहे तो आपण जून ते सप्टेंबरच पकडला जातो आणि त्यामुळे त्याच्यामधली जी आकडेवारी येईल तीच कन्सिडर केली जाते आणि this is based on long term क्लायमॅटॉलॉजीवर ते बेस्ट आहे. तर ते जून ते सप्टेंबरमधला पाऊस जो आहे तोच कन्सिडर केला जातो फायनल आकडेवारीसाठी.
म्हणजे आतापर्यंत आलेला जो पाऊस आहे मान्सूनचा, म्हणजे केरळपासून इथपर्यंत, तो कन्सिडरच होणार नाही मान्सून.
तो मेच्या महिन्यामध्ये कन्सिडर केला जातो किंवा मार्च, एप्रिल, मे हा जो सीझन आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये कन्सिडर केला जातो.
सर, मुंबईचं तुम्ही सांगितलं
पण सर याची नाही नाही याची याची सर, याची नोंद अवकाळी पाऊस म्हणून होईल का पुढे जाऊन?
नाही नाही, पण आपलेच
म्हणजे असं काही?
अवकाळी म्हणून नाही, परंतु मेची जी सरासरी आहे, मे महिन्यामध्ये जी पडणारी सरासरी पाऊस आहे त्याच्यामध्ये याची नोंद केली जाते.
बाबा सर, 2 मिनिट.
मान्सून मंगळवारपर्यंत संपूर्ण राज्य व्यापेल असं म्हणताय, पण तरीही शेतकऱ्यांनी पेरणीबाबत कृषी विभागाच्या मार्गदर्शक नियमांचं पालन करण्याचं आवाहनही केलं गेलं आहे.